मी भंडारबोडीहून येऊन सगळी येथे गेलो होता मुंगुरगी शाले.
अच्छा.
तर आम्ही खासरनं आलो होता.
म्हणजे इथून?
भंडारबोडी.
भंडारबोडीवरून. भंडारबोडी इथूनच.
सोडला तुम्ही मार्ग?
हो, तो मार्ग सोडला. म्हणजे तो मा भाऊ मरण पावला, ते देव पूर्ण हे समाप्त करावं लागतं. तर मग आज्याजवळ देव होते. मग ते हे सेवा नाही सोडल्या तर मी चालला जाईन म्हणे. पण ते सेवा असतानाच बी मा भाऊ मरण पावला. सांगितलं मी कौरिक उपाशी राहून उपर पाणी बंद. तर मग मी काय महाराजाच्या पाय दुरुस्त झाला ना ते.
आपण का करू नाही शकत ना.
नियम न चालला तर ते सेवा चांगली आहे. जादू टोणा नाही लागेल, काही नाही लागेल.
त्या मार्गात.
हो, बाबा आल्या होते तर ते इकडं मात्याबाईचं घर आहे. तर चाय बिवाच्या म्हशीहून पाठवून हात फिरून दिलं तर म्हशीने दूध दिलं होतं. दुपारच्या वेळेस कुठे देते का? म्हशीने दूध दिलं होतं.
अशी गोष्ट आहे.
बाबांना हात फिरवलं होतं.
म्हणजे तुम्ही बाबांसोबत बसल्या?
हो, बाबासोबत आम्ही आला आणि त्याची डोंगा उलटला होता. ते डोंग्यातले लोक बी उलटले वाले, वाचले वाले.
जे डुबलेवाले बी वाचले.
वाचले, हो.
तर तुम्ही त्या दौऱ्यात होत्या?
हो, हो.
प्रत्यक्ष?
हो, हो.
तुमचं नाव?
ते असं कसा डोंगा जाते म्हणून मी तिथे पाय होतो.
तुमचं नाव रामप्रसादजी?
शेरकी.
रामप्रसाद नामदेवजी शेरकी.
हं.
म्हणजे शेरकी आडनावच आहे का तुमची?
शेरकी म्हणजे आडनाव असं आहे.
जी आम्हाला असा वाटला की शेळ्या वगैरे चारत असतील म्हणून त्यांना टोपण नाव नामदेवजी शेरकी म्हणत होते. असा वाटला आम्हाला.
आडनाव शेरकीच आहे आमचं.
अच्छा, खूप छान.